वा रे वा, लोकाच्या पोरीची बदनामी करू नको म्हणून असा व्हिडिओ काढून टाकताय आणि आम्ही काय रस्त्यावर पडलोय का? नाही, असं लय वेळा तुम्ही नकळत असं मोबाईल लपून ठेवला, मला चापटा मारलेले तुम्ही असे व्हिडिओ काढून यूट्यूबला सोडलेत, तेव्हा आमच्या ब आमची बदनामी झाली नाही का? नाही, तुम्हाला तिच्या बदनामीची एवढी काळजी आहे. बरं ठीक आहे, तिची बदनामी होते ती कळते, पण ह्याच्यावरनं तुमची बदनामी कुठून होती? म्हणजे तुमच्या दोघांचं काय आहे का? मग खरं बोला ना. गेल्या बाऱ्यांना मी म्हटलेच होते की तुम्ही गेल्या गेल्या व्हिडिओमध्ये मी म्हटलेच होते की तुम्ही सुधारणार नाही आणि खरं आहे, तुम्हाला दुसरं लग्न करायचंच आहे ही मला माहितीच आहे. मग हे तुम्ही खरं असं समोर आणा ना. तुम्हाला करायचं ना लग्न दुसरं, मग बिंदास करा, पण त्याच्यानंतर ना मग मी काय करेन ना त्या गोष्टीच्या मध्ये यायचं नाही. मग तुम्ही तुम्ही एवढी जी नाटकी करताय ना दुसरं लग्न करण्यासाठी आणि मला खोटं दाखवताय, सगळ्यांना असं दाखवताय की माझ्यामुळं तुम्ही घर सोडलं, ही केलं, पण हे असं काही नाही. आज तुम्ही तिच्यासाठी मला सोडायला तयार आहेत. खरंच व्हॅलेंटाईन डे साजरा केल्यानेच प्रेम असतं का? कारण की आपलंसुद्धा लव्हच मॅरेज झालं आहे ना, मग आपलं प्रेम नव्हतं का? आज तुम्ही तिच्या प्रेमासाठी तुम्ही घर सोडताय, आज तिच्यासाठी तुम्ही बाहेर जाऊन राहताय. हां, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता योग्य वाटतायत का? मग पुढं जर मग मी काय करेन ना, मग त्याच्या तुम्ही आडवं कधी म्हणजे अजिबात यायचं नाही. आज तुम्ही एवढं सगळं करताय, एवढं सगळं बोलून दाखवताय, तुम्ही चुकताय असं वाटत नाही का? किती कसं आहे ना, तुम्हाला किती वेळा जरी समजून सांगितलं ना तर काही फरक पडणार नाही आहे तुम्हाला. तुम्हाला शेवटी तीच करायचंय, तिच्याच मागं पळायचं, तिचंच आणि तिच्या नावाची बदनामी कशानं होती? फक्त मी व्हिडिओमध्ये गेल्या व्हिडिओमध्ये फक्त एकदाच तिचं नाव काय घेतलं तर तुम्ही एवढं बोलून दाखवताय का? तिच्या नावाची बदनामी करती, तिची तू बदनामी करतीये. तुम्हाला एवढी तिच्या बदनामीची काळजी आहे आणि वरनं बोलताय तुमची बदनामी. तुमची बदनामी होती म्हणजे तुमच्या दोघांचं काही ना काहीतरी आहेच. मग ती एक्सेप्ट करा, कबूल करा, तुम्ही पुढं बोला ना मग की बाबा हाय आमचं दोघांचं काय ना काहीतरी आहे, मग ती खरं आहे. मग तुम्ही असं बोलून दाखवा, तुमच्या घरच्यांना पण तुम्ही बोलून दाखवा. मला का खोट्यात पाडताय? मला का सांगताय की मग सगळ्यांना काय सांगताय तुम्ही मी चुकीची आहे, माझ्यामुळे तुम्ही घर सोडताय, ही चुकीचं आहे ना. मग तुमचं जर बाहेर काय ना काहीतरी लफडं आहे तर तुम्ही एक्सेप्ट करा, घरच्यांना सांगा तुमच्या. माझ्या नावाची बदनामी आणि वरनं अजून माझ्या लेकरांचं काय एवढं बोलून दाखवता की नाही का त्यांचं फ्युचर आहे, त्यांचं पुढचं मला करायचं आहे काय ना काहीतरी, त्यांचं पुढं काय भविष्य आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नका बोलून दाखवू ना, कारण की तुम्ही आता तर त्या सगळ्या गोष्टी तुमच्या तोंडातून पण चांगल्या वाटत नाही, कारण की तुम्ही माझ्या लेकरांचा तर अजिबातच विचार करत नाही. त्यांचा जर विचार केला असता ना तर तुम्ही आज घर सोडून दुसऱ्या बाईच्या मागं फिरले नसते. आणि मी हजार वेळा बोलणार, तिचं आहे ना मी हजार वेळा बोलणार, कारण की माझा संसार इथं मोडला जातोय. माझा चांगला संसार चालत असताना आज तुम्ही दुसऱ्या बाईच्या नादाला लागले म्हटल्यानंतर ना माझं वाटोळं होतं इकडं. त्यामुळे मी बोलूनच दाखवणार, हजार वेळा बोलून दाखवणार. तुम्ही जी बोलताय ना त्याच्यावर मी तुम्हाला एकदा नाही दहा वेळा मी तुम्हाला बोलून दाखवणार, कारण की तुम्ही चुकताय. आज तुम्हाला दोन पोरी आहेत, मी आहे, तुम्ही आमची काळजी घ्यायला पाहिजे. तुम्ही गेलात व्हॅलेंटाईन डे साजरा करायला, अहो तुम्हाला काहीतरी वाटतं का जरा तर? एवढं पण माणसानी भानातून नाही जावं. आणि वरनं तुम्ही मला चुकीचं ठरवता. अहो किती वेळा तर तुम्ही माझं असं गपचूप मोबाईल लपून ठेवलाय आणि तो व्हिडिओ तुम्ही काढलेत मला चापटा हाणताना, तेव्हा माझे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला किती वेळा सोडलेत, तेव्हा माझी बदनामी झाली नाही. आज तुम्हाला तिची एवढी काळजी आहे आणि तुम्ही आज तिच्यासाठी मला सोडायला तयार आहेत. तुम्हाला मी काय बोलत असेल तर त्या गोष्टीची तुम्हाला किटकिट वाटती, भनभन वाटती, तुम्हाला तिची वाटत नाही का? लग्न झाल्यानंतर संपलं, प्रेम संपतं, दुसरं लगेच प्रेमात पडतो माणूस, असं काय आहे का? व्हॅलेंटाईन डे साजरा करायला गेलेत आणि नाव प आमचं लावताय, आमच्या नावाची बदनामी करताय. मग जर असं जर असं ना तुम्हाला तिच्यासोबतच राहायचं आहे ना, ते एक काम करा ना, मग मला सोडून टाका, मग मला माझ्या घरी, आम्ही तिथं राहतो चांगलं, माझ्या दोन पोरी आणि मी जाते माझ्या माझ्या घरी, तिकडे जाऊन राहते. मी हे सगळं तुम्ही तुमच्या घरच्यांना सगळ्यांना सांगा की बाबा माझं आहे लफडं बाहेर, मी ह्याच्यासाठी बाहेर जातोय, ह्याच्यात रितूची काही चुकी नाहीये, हे असं बोलून दाखवा घरच्यांना पण तुमच्या. आज उठसूट लोक मलाच नावं ठेवतात ना की माझ्यामुळं गेला म्हणून घर सोडून जाते, तर तुम्ही तुमच्या कारणामुळं, तुमच्या तुमची हाऊस पूर्ण करण्यासाठी तुम्ही घर सोडताय, मग त्यात माझ्या नावाची कशाला बदनामी करताय आणि वरनं बोलून दाखवताय की तिची बदनामी होतीये म्हणून. ही जी काय तुम्ही बोलल्यात ना तिची बदनामी होती, तिचं ही होते, हे अजिबात मला पटलेलं नाहीये, अजिबात माझ्या मनाला ह्या गोष्टी पटलेल्या नाही ती. आज दुसऱ्या पोरीसाठी तुम्ही मला बोलून दाखवताय, मग एवढं जर तुम्हाला तिचं वाटतंय ना मग तुम्ही एकत्र राहावा, घरी आणा, लग्न करा, आणि पण आम्हाला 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 सोडून टाका ना, म्हणजे आमची तुम्हाला अडचणच नको. अहो किती वेळा तुम्हाला जीव तोडून जरी सांगितलं तरी तुम्हाला कळत नाही. एक छोट्याशा कारणामुळं तुम्हाला घर सोडायला पाहिजे. एवढं वर्षभर तुम्ही घर सोडलं नाही, आज बरोबर व्हॅलेंटाईन डे ती आहेत म्हटल्यावरच तुम्हाला घर सोडू वाटलं, तेव्हाच तुम्हाला माझी भनभन किटकिट वाटती. ह्याच्या आधी तर तुम्हाला कधी वाटलं नाही. ह्याच्या आधी मी तुम्हाला समजून सांगायचे लेकरांबद्दल ह्याच्याबद्दल, तेव्हा तुम्हाला सगळं योग्य वाटायचं की बाबा नाही बाबा रितू पण हा विचार करते. पण आता कसं ना, आता व्हॅलेंटाईन डे साजरा करायचा आहे, कारण की व्हॅलेंटाईन डे साजरा केल्याशिवाय खरं प्रेमच नसतं असं तुम्हाला वाटतं. तर ठीक आहे, मग तुमचं तुम्ही करा ना, आमच्या नावाची कशाला बदनामी करताय.
आणि हे खोटं खोटं मग बोलून दाखवत जात जाऊ नका की तुम्हाला लेकरांची काळजी आहे. गेल्यापासून एकदा तरी एकदा तरी माझ्या लेकराला फोन करून तुम्ही बोललेत का? ज्या माणसाला लेकरांची काळजी नाही ना, तर त्या माणसाने मोठे मोठे बाता करावं नाही की बाबा मी एवढं सगळं करतोय तर मी फक्त माझ्या लेकरांसाठी करतोय. एकदा तरी त्या आरूला फोन केलाय का? का एकदा तरी त्या बारकीचं लसीकरण होतं त्याच्यासाठी तर तुम्ही फोन केला का? एवढं मी व्हिडिओमध्ये बोलले सुद्धा, तुम्ही एकदा तरी बोलले का तिचं दिला का नाही डोस वगैरे काय? नाही ना, कारण की तुम्हाला काळजी नाही, तुम्हाला तर व्हॅलेंटाईन डे साजरा करायचा आहे ना. परत आम्ही बोलले की आमचं तोंड दिसतं, आम्ही का बोलून दाखवतो की बाबा खरं आहे ना, खरं खरं मी बोलून दाखवते आणि त्याच्यामुळेच मी मा-, मी वाईट ही ठरले जाते, कारण की मी खरं बोलते ना, कोणासारखं मागणं बोलत नाही, असं होतं माझं. खरं बोलल्यावरच राग येतो माणसाला. आज तुम्ही त्या लेकरांबद्दल पण थोडा पण विचार करत नाही आणि तुमच्यासारखं मला कठोर मनाचं राह होता येत नाही ना, कारण की ती माझी लेकरं आहेत. तुमचं तर तुम्ही तर आम्ही कोणच नाही तुमचं, तुम्ही तर असं समजून म्हणजे समजलेच, कारण की तुम्हाला आता नुसतं त्या भवानीचा नाद लागलाय आणि तुम्हाला ती बाहेरच राहायचं, तुम्हाला शोक आलाय ना, कारण की तुमची हौस होतात. आणि पण ही ही जी आहेत ना तुमची नाटकी, ही फक्त थोड्या दिवसासाठीच आहेत. आणि जेव्हा तुम्ही खरकाटा तोंड तुमचं ध-, घेऊन येता ना, तेव्हा मग मी तुम्हाला सांगते काय असतं आणि काय नाही. आज तुम्ही ले खोटं खोटं जी बोलताय, सगळ्या गोष्टी करताय ना, ही मला सगळं कळून चुकलेलं आहे की तुम्ही आहे ना फक्त ते दुसरं लग्न करायचं त्याच्यासाठी तुमची ही सगळी नाटकी चालू आहेत. आणि मला हे चांगलं माहिती आहे की तुम्हाला दोन लग्न पाहिजे म्हणून, पण मी काय तुमच्यासोबत, मी जर तुम्ही दुसरं लग्न करत असाल ना तर मी काय तुमच्यासोबत राहणार नाही. आम्हाला आमच्या आमच्या घरी सोडा, मी खं-, खंबीर आहे माझ्या दोन्ही पोरींना घेऊन राहायला. पण कसं आहे ना, तुम्ही हे सगळ्या गोष्टी आहेत ना खऱ्या जी आहेत ना ती सगळ्यांसमोर मांडा, तुमच्या घरच्यांना पण बोला, सगळ्यांना बोलून दाखवा. उगं माझ्या नावाची बदनामी करू नका, कारण की हिची चार लोक आहेत ना ती मला नावं ठेवतात, तुम्हाला ठेवत नाही. कारण की तुम्ही लय साजूक तुपात ते तुपातलेत असं सगळ्यांना वाटतंय. वाईट तर मी, मी दिसते, कारण की मी जी ख-, बोलते ना ती खरं बोलते ना, त्यामुळे मी वाईट दिसते.